नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सात डिसेंबर रविवार आणि या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. प्रत्येक महिन्यात एक चतुर्थी येते, पण संकष्टी चतुर्थीचं महत्त्व थोडं वेगळं आहे. सात डिसेंबरला येणारी संकष्टी चतुर्थी ही या वर्षातली शेवटची चतुर्थी ठरते. डिसेंबर महिना इंग्रजी कॅलेंडरनुसार वर्षातला शेवटचा महिना असतो, म्हणूनच ही चतुर्थी अधिक खास आणि महत्त्वाची मानली जाते. सर्वसाधारणपणे प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं आणि या दिवशी गणेशाची व्रतपूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यात येणारी संकष्टी चतुर्थी विशेष महत्त्वाची असते आणि याला अखुरत संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. या दिवशी गणेशाची पूजा केली की जीवनातील सर्व अडचणी, समस्या आणि संकट दूर होतात. गणपती बाप्पा आपल्याला संकटांपासून मुक्त करतात आणि आपल्याला या व्रतामुळे जीवनातील अडचणींवरती विजय मिळवता येतो. जर आपल्याला काही समस्यांचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी उपवास करा आणि गणेशाची पूजा करा, त्यामुळे आपल्याला उत्तम फळ मिळू शकतं. याशिवाय या दिवशी घरात सुख, समृद्धी, शांती आणि आर्थिक फायद्याचा आर्थिक फायद्याचं वातावरण निर्माण होईल. गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छाही पूर्ण करतील आणि म्हणूनच धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी अनेक प्रभावी उपाय आणि व्रत केलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार. उद्या या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी असल्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात एक खास झाडाचं पान आणा. हे पान घरात आणल्यावर तुमचं जीवन सुखी आणि समृद्धी होईल आणि तुमच्या आयुष्यातले शत्रू तुमच्या समोर झुकतील. हे पान आणल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होईल आणि तुमच्या कठीण इच्छा गणेश बाप्पा पूर्ण करतील. तर हे पान कसं आणायचं आहे आणि त्या पानाचं काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा सोपा आणि प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी एका खास झाडाचं पान घरात आणायचं आहे, कारण या झाडामध्ये साक्षात श्री गणेशांचा वास असल्याचं मानलं जातं. चतुर्थीचा दिवस संपूर्णपणे गणेशाला समर्पित असल्यामुळे या दिवशी पृथ्वीवर गणेश तत्व साधारण दिवसांच्या तुलनेमध्ये हजारपट अधिक सक्रिय असतं आणि म्हणूनच या दिवशी केलेले उपाय अत्यंत शक्तिशाली आणि फलदायी ठरतात.
या उपायामुळे आपल्याला आपल्या मनात जपलेल्या इच्छांची पूर्तता करण्याची मोठी संधी मिळते. तुमची इच्छा नोकरी मिळण्याबद्दल असेल, आर्थिक प्रगतीबद्दल असेल, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेल, पतीच्या प्रगतीसाठी असेल किंवा शारीरिक मानसिक शांतीसाठी असेल तर हा उपाय त्या प्रत्येक इच्छेला गती देतो असं मानलं जातं. आपल्यापैकी अनेकांच्या मनात खूप इच्छा असतात, आपण प्रयत्नही करतो, पण कधी कधी कितीही मेहनत केलं, कितीही काम केलं तरी सुद्धा काम जमत नाही आणि इच्छा पूर्ण होत नाहीत. त्याचं कारण अनेक वेळेला आपल्या कुंडलीतले काही ग्रह हे कमकुवत असणं असू शकतं. ग्रहांची ही अशक्तता आपल्या प्रयत्नांवरती परिणाम करते, पण अशा विशिष्ट दिवशी केलेले प्रभावी उपाय ग्रहांना बळ देतात आणि यशाचा मार्ग उघडतो असं मानलं जातं. इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. पण इतकंच नाही, जर तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल तर तो उघड असेल किंवा गुप्त असेल तर तुम्हाला त्याच्यामुळे त्रास होत असेल, तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे तो निर्माण करत असेल, तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावरती वार करत असेल, तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये विघ्न आणत असेल तर हा उपाय त्या शत्रूचा परिणाम संपूर्णपणे नष्ट करतो अशी श्रद्धा आहे. यासोबतच या उपायाने घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात आणि श्री गणेशाचा मजबूत आशीर्वाद लाभतो. त्यांच्या कृपेने जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतात आणि मार्ग अधिक सुकर होतो. तर हा उपाय अगदी साधा असला तरी सुद्धा त्याची शक्ती मात्र फार मोठी मानली जाते आणि म्हणून उद्या चतुर्थीच्या दिवशी तो श्रद्धेने तुम्ही नक्की करा आणि गणपती बाप्पांच्या कृपेचा अनुभव तुम्हाला सुद्धा नक्की येईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करायचं आहे, कारण ही चतुर्थी रविवारी आलेली आहे आणि या दिवशी सूर्याला जल अर्पण करणं हे देखील खूप शुभ मानलं जातं. म्हणून सर्वप्रथम सूर्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. तर तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने सुद्धा अभिषेक करू. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि त्या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती आपण झाडाच्या संबंधित काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचं झाड. गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहेत असं म्हटलं जातं. जर आपण मनोभावे गणपती बाप्पांना एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण केलं तर आपली इच्छा व्यक्त केली तर आपल्या इच्छा या शंभर टक्के पूर्ण होतात, कारण गणपती बाप्पा हे जास्वंदाच्या फुलावरती विराजमान आहेत आणि म्हणून हे फूल त्यांना अतिशय प्रिय आहे.
या फुलासोबतच या झाडाच्या पानांना सुद्धा हे अत्यंत महत्व आहे आणि बाप्पांना या झाडाची पानं सुद्धा अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला या झाडाच्या पानाच्या संबंधित हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. पान घेताना ज्या झाडाला लाल रंगाची फुलं येतात तर असंच पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यासोबतच एक झाडाची काडी देखील तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कुंकवाचा थोडासा गंध तयार करायचा आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्याचा गंध तयार करायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर त्या झाडाच्या काडीने म्हणजे जास्वंदाच्या झाडाच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती कुंकवाने तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना वरती पानावर तुम्हाला सर्वप्रथम एक स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि त्यानंतर मधोमध तुमची इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा धनप्राप्ती असेल, नोकरी प्राप्ती, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा इतर कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला अगदी एक ते दोन शब्दांमध्ये लिहायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा त्याखाली सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे, म्हणजे पानाच्या वरच्या टोकाला आणि खालच्या टोकाला दो, दोन स्वस्तिक तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि मध्ये आपली इच्छा लिहायची आहे. त्यानंतर एका प्लेट घ्यायचा आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. ठेवताना त्या पानाचा देठ देवांकडे येईल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला तांदळावरती ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे, कारण सुपारी ही श्री गणेशाचं प्रतीक आहे. सुपारी ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे म्हणून एक सुपारी ठेवायची आहे आणि त्यानंतर एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वांची एक जोडी बनवायची आहे आणि त्यानंतर त्या दुर्वा दुर्वांना थोडंसं तूप तुम्हाला लावायचं आहे आणि या दुर्वा ज्या आहेत तर त्या देखील तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं वाहून त्या तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळेला ओम गणगणपते नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे आणि देवघरामध्ये दिवा तुम्हाला संपूर्ण दिवसभर तेवत राहील एवढं तेल घालायचं आहे. त्यानंतर सायंकाळी चार वाजल्यानंतर ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्या पानावरती असणारी सुपारी एकवीस दुर्वा, त्याचबरोबर ज्या तांदळावरती तुम्ही हे पान ठेवलेलं आहे त्यातले एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि ते देखील त्या पानावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर एक दोरा घेऊन तुम्हाला या सर्व वस्तू त्या पानामध्ये बांधून घ्यायच्या आहेत आणि ते पान घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हे पान तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. आणि पुन्हा एकदा जी काही आपली इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तसेच तुम्ही जाताना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा घरीच तुम्ही बापांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या चतुर्थीला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, इच्छापूर्ती उपाय आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.